कीर्तनाला विचारलं, कितीला आहे? ते म्हणला सहावीला. सांग 1 किलो लोखंड जड का 1 किलो कापूस जड? ते म्हणले महाराज 1 किलो लोखंड जड. गध्या महाराज आगाव बोलू नका. महाराज म्हणले कसं काय, थांबा वरती येतो. आता विचारा म्हणला, सांग म्हणलं 1 किलो कापूस जड का 1 किलो लोखंड जड? ते म्हणलं महाराज 1 किलो लोखंड जड. तुला अक्कल आहे का? आगाव बोलू नका, थांबा म्हणला. ते खाली गेले, स्टेजच्या खालून 1 किलो कापसाचं गाठुडं आणि 1 किलोचं माप घेऊन आलं. महाराज आता विचारा म्हणला. महाराज म्हणले सांग 1 किलो कापूस जड का 1 किलो लोखंड जड? ते म्हणलं महाराज आताही सांगतो उद्याही सांगतो 1 किलो लोखंड जड. महाराज म्हणले गध्या तुला अक्कल आहे का? आगाव बोलू नका म्हणला. हे कापसाचं गाठोडं तुमच्याकडे घ्या, किलोचं माप माझ्याकडे ठेवतो, तुम्ही मग कापूस फेकून आणा, मी तुम्हाला माप फेकून आणतो, मग कळेल तुम्हाला जड का आहे. त्यामुळे भाऊ सॉरी याने ठरवलं हा कार्यक्रम वाजेल ना, ते लय बोलायला का आणि पोळ्याचा नाद करायचा नाही. पण इथं बसलेले जे युवक आहेत, सध्या पिढी तुमच्यावर डिपेंड आहे. चौकामध्ये तुम्ही 4-5 जण मिळून मटेरियल खात असाल तर आई शपथ सांगतो बाळांनो, तोच परिणाम यांच्यावर होणार आहे. तुम्ही खरे मार्गदर्शक आहेत, शाळेमध्ये 4 तास शिकणार आहेत, पण तुम्हाला हे फॉलो करणार आहेत. म्हणून इथं बसलेल्या युवकांना आवर्जून एक सल्ला आहे, काही करा, आपली माय तिथे भोळी बाबडी आहे, आपला बाप तिथे भोळा बाबडा आहे. काय झक मारायचे मारा, उद्योग करा, व्यवसाय करा, धंदा करा, अभ्यास करा, नोकरी मिळवा, उद्योगात मोठं व्हा, पण 1-2 वर्षात एक शपथ अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती निमित्त घ्या की पुढच्या वर्षी साला एक काम असं करणार, मा बाप या स्टेजवर मी केलेल्या कामामुळे बसला पाहिजे, तरच काहीतरी विचाराच्या अधीन आहे. हे लक्षात घ्या. टाळ्या मरेलवाणी वाजायच्या नाही, जोरदार टाळ्या वाजवा. आणि जे बी वाजिणार नाही, माईच्यानं सांगितलं जीप काळी झोपेत कार्यक्रम. एकदा जोरदार टाळ्या होत्या जयंती कमिटीसाठी, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या मायबापासाठी, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या बापाच्या भविष्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या माईच्या भविष्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या बायकोसाठी. 70% बिना लग्नाचे कोणासाठी वाजवा? मनातल्या मनात तशा लय बायका आहेत बाबा तुला. एक दलिंदर नाही रात्री निस्त्या लोकांच्या बाया झुम करून पाहिला. आज सुधारणा काळाची गरज आहे, सुधारणा काळाची गरज आहे. रात्री 11-12 वाजल्यावर एखादी पोरगी समजा एखाद्या बस स्टँडहून एखाद्या रोडनं जात असेल तर ती संधी नाही, ती जबाबदारी. हे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे हे आपण लक्षात घेणं काळाची गरज आहे.
पण मायबापांना विनंती आहे, पोरं आवर्जून सांगतो, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून स्वतःच स्टेटस बनवायचं शिका. आपल्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाही, पंजोबानं धतुरा गावासाठी काही केलं नाही. आजाचा फोटो आहे, लय वाढल्यावर आजाचा फोटो गंगेत टाकणार आहेत. आजाचा आहे फोटो, पण लय फोटो वाढल्यावर आजाचा फोटो आपण गंगेत टाकणार आहेत, कारण नातू पंतूला आपला आजा कळणार नाही. अरे पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 394 वर्ष झाले, ते एक घोडा आहे, त्या घोड्यावर एक दिव्य पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज, हातात लखलखती तलवार आहे. आणि 19 फेब्रुवारीला प्रत्येक महाराष्ट्राच्या मोबाईलच्या स्टेटसवर ज्या बापाचं स्टेटस असते त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून आपलं स्टेटस आपल्याला बनवता आलं पाहिजे. इथं बसलेल्या महिला आहे, इथं बसलेल्या महिला आहे, तुम्हाला एक विनंती आहे, जर येणारी पिढी घडवायची असेल तर तुमचा लेक म्हणून सांगतो, सध्या जे पोरगे ज्या इंस्टाग्रामवर मी बोललो त्या तीन गोष्टीमध्ये हे पोरगे कोणाला फॉलो करायले हे लक्षात घ्या. तर हे फॉलो करायले ज्यांना डुप्लिकेट चैना घातल्या, 1 mm गोल्ड, त्यावरून हे सध्या वातावरण बिघडलेले. त्यांना डुप्लिकेट चैना घातल्या, काहींना केस कुरळे केलेत, काहीचे केस बाहेर कुरळे केले, सराटा गरम करून कुरळे केलेत. म्हणजे समाजामध्ये हा मी केस कुरळे करण्याच्या विरोधात नाही, मी चैना घालणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे. पण जो हरामखोर समाजात तेढ निर्माण करत असेल, जो देशाची शांतता विभागत असेल, जो गुंडागर्दी करत असेल, गोरगरिबांना त्रास देत असेल, त्या भिकारचोटांना फॉलो करणं कमी करा. सध्याचा काळ तुम्हाला बदलायचा असेल तर बाप या नात्याने विनंती करतो, सध्या वातावरण एवढं बिघडलेलं आहे, 9च्या नंतर पोरग घरी आलं, मायच्यान सांगतो हाना. येणाऱ्या काळात तुम्हाला ही पिढी घडवायची असेल, कांगणे सर आले, बाबासाहेबांवर बोलले, लोकशाही अण्णाभाऊ साठेंवर बोलले, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलले, माझ्यापेक्षा महाराष्ट्रात करोडो लोक यांच्यावर बोलून गेले. लय काही चांगलं बोलणारे आहेत, पण त्याच्यापेक्षा बाप या नात्यानं, माय या नात्यानं तुमच्या दोघांची एकच जबाबदारी आहे. तुमचा लेक म्हणून सांगायलो, जर येणाऱ्या काळात तुम्हाला वाटलं तुमच्या पोरांनी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करावं, तर मायच्या विनंती आहे, हप्त्यातून एकदा आपल्या अवलादीला हाना, चुको न चुको तरी हाना. उद्या चांगला वार आहे, काय म्हणलं? आई शपथ सांगतो की बाबा यायचं चुको न चुको तरी हप्त्यातून एकदा यायला हनाच. उद्या वार हे रविवार, चांगला वार आहे का नाही? वेळ ठेवा दुपारी 2. जरी कधी बाप विसरले ना तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतो, आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती केली तर आपण आपल्या बापाला फोन लावायचा, पप्पा here are you, I am ready. 2 वाजले, कधी हंता? सध्याचा काळ तोच आहे. हे जे पोरग आहे हे हैदोस घालणारे, सामाजिक तेढ निर्माण करणारे, समाजात दहशत करणारे, रोक रोक तेरा बाप आया है, तो वजन 12 किलो रे, तू कयाल म्हणा रोक रोक तेरा बाप आया है. अलीकडे पिक्चर आला सयारा, काय रडू लागले, अरे बाप रे, काही तर अबा बेसूद पडू लागले, काही घुरं येऊ लागलं, याला चपलाचा वाज द्या.